आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दिनांक 5 मे रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झाले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित 8 मे 2025. समोर दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. कर्मचाऱ्यांना महत्त्वपूर्ण लाभ मिळणार, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. दिनांक 5 मे 2025 रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. जुनी पेन्शन योजना केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील उद्योग, ऊर्जा व कामगार विभागामधील ऊर्जा विभाग अंतर्गत विद्युत निरीक्षक संवर्गात असणारे अधिकारी यांना वित्त विभागामार्फत दिनांक 2/2/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीच्या अधीन राहून महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाच्या अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व त्या अनुषंगिक नियमाच्या तरतुदीत लागू करण्यात येत आहे. तसेच त्यांच्या NPS खात्यामधील राज्य सरकारच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह एकत्रित निधीत वळती करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दुसरा महत्त्वपूर्ण जिया 2 एप्रिलचे वेतन अदा करण्याबाबत निधीचे वितरण. जागतिक कृषी विषयक योजना, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख पिकाचे क्षेत्रफळ वेळेवर वळवण्याची योजना तसेच पिकांची आकडेवारीमध्ये सुधारणा करण्याच्या योजना या योजना अंतर्गत मंजूर पदावर कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल 2025चे वेतन अदा करण्याकरिता निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तिसरा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, राज्य अतिथी टीच वारी प्रशिक्षण कार्यक्रम करिता येणाऱ्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना राज्य अतिथी म्हणून मंजुरी देऊन तशी अधिकृत घोषणा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना हे दोन आर्थिक लाभ एकदाच पगारात मोठी वाढ. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना एकाच वेळी दोन आर्थिक लाभ मिळणार आहेत. त्यामुळे एकूण पगारात मध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव भत्ते लागू केले जातात, ज्यामध्ये महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, वार्षिक वेतनवाढ असे आर्थिक लाभ दिले जातात. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना लाभ. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून वाढीव 2% महागाई भत्ता अनुज्ञेय करण्यात येणार आहेत. याकरता माहे जुलै 2025 पर्यंत राज्य कर्मचाऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. 2% महागाई भत्ता वाढीमुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता 53%वरून 55% इतका होणार आहे. यामध्ये जानेवारी 2025 पासूनचा महागाई भत्ता फरक देखील अनुज्ञेय करण्यात येणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण लाभ आहे वार्षिक वेतनवाढ. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ असते. शिवाय DA वाढीच्या निर्णयानंतर वार्षिक वेतनवाढ व महागाई भत्ता असे दुहेरी आर्थिक लाभ राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतनासोबत मिळणार आहेत.